दरम्यान पुण्यातील बाणेर इथल्या इस्को बारवर सुद्धा कारवाई करण्यात आली. बारमालक धम्मपाल कोलते यांना नोटीस देण्यात आली होती आणि त्यानंतर आता कारवाई करण्यात आली आहे. इस्को बारच्या छुप्या दरवाजामधनं पहाटेपर्यंत ग्राहकांना प्रवेश दिला जात होता. त्यानंतर आता उत्पादन शुल्क आणि प्रशासनाकडून त्यांच्यावर हातोडा चालवला गेलाय. बारमधील कारवाईचा आढावा घेतलाय आमच्या प्रतिनिधी प्रतीक्षा पारखी यांनी.
Pune महानगरपालिकेच्या वतीने इस्को बारवर कारवाई सुरू झालेली आहे. तुम्ही जर बघू शकत असाल तर इस्को बारचं हे आतलं दृश्य आपल्याला बघायला मिळत आहे, जिथं डीजेचा थेट पण आहे आणि एक प्रकारे सगळं तुम्हाला इथं बार दिसत असेल, कंटेनर दिसत असेल, बिअर कंटेनर आहेत, सोफे आहेत आणि ज्या प्रकारे एकूण डिस्कोचं संपूर्ण हे वातावरण आहे ते दिसत आहे. मात्र हा जो पब होता या पबला नोटीस बजावली होती आणि त्यानंतर महानगरपालिकेकडून इथे आता कारवाई केली जात आहे. संपूर्ण इस्को बार हा डिस्ट्रॉय केला गेला आहे आणि Pune महानगरपालिकेकडून या संपूर्ण बारवर आता बुलडोजर चालवण्यात आलेला आहे. त्याच्यामुळे आता संपूर्ण प्रशासन, जी ड्रग्सची स्टिंग ऑपरेशन झाली त्याच्यानंतर आता संपूर्ण प्रशासन, उत्पादन शुल्क झालं, त्याच्यानंतर पोलीस प्रशासन झालं, महानगरपालिका झाली, ऍक्शन मोडवर आलेले आहे. पुण्यातील अनधिकृत बारवर आता ही बुलडोजर कारवाई होत आहे. तुम्ही जर बघू शकत असाल तर हा इस्को बार आहे आणि इस्को बारच्या चारही बाजूनी बुलडोजर चालवला जात आहे. सगळीकडून हा पूर्णपणे पाडला जात आहे. तुम्ही जर आतमध्ये बघू शकत असाल तर ही संपूर्ण कारवाई महानगरपालिकेच्या बुलडोजरने केली जात आहे आणि याच्या आधी त्यांना ही नोटीस बजावण्यात आली होती आणि आता ही संपूर्ण कारवाई पुण्यामध्ये सुरू आहे. पुण्यामध्ये आता संपूर्ण अशा पब जे अनधिकृत आहे ते सर्व पाडले जाणार आहेत आणि त्याच्यामुळेच या कारवाया केल्या जात आहेत. पुण्याहून प्रतीक्षा पारखी, NDTV Marathi.